हे अनुष्का, तुम्हाला कसं कळत नाही रे एखाद्या थांबायचं?
एक तर आम्ही थांबलो ते एका जागेवर, तुम्ही तिथं थांबतो म्हणला तर निसटून गेला तर तुम्ही.
मी तुम्हाला काय म्हणलं, गेट नंबर तीन वर थांब म्हणलं, कम थांबले नाही तुम्ही? किती वेळा तुम्हाला बघतोय मी मोगापासून.
ती गेले निसटून, पुन्हा आपल्या नाव गेले ते. एक तर मोबाईल मोबाईल माझा
कुठे बाकीचे कुठे तर? अरे मोबाईल लॉकर मध्ये ठेवले होते अनुष्का मी, पण सांगितले थांबायचं असतं रे अनुष्का, जायचं नाही कुठं पण. अरे तर मित्रांनो आता जस्ट जेवण वगैरे झाले. हे बघा आता सध्या आता शिर्डीच्या जवळच आता आम्ही आता डायरेक्ट जायचं आणि दर्शनाला लागायचं मित्रांनो. हे बघा इथं अनुष्का काय करतोय पिल्लू? झालं जेवण तुमचं? हो पिल्लू जेवण झालं? ए का <laughs> चला घ्या आवरला, चला बरं निघा सगळेजण.
डबन ती याच्यात टाका.
आपली नमस्कार नमस्कार नमस्कार. तर मित्रांनो हे पहा, आता जस्ट आम्ही शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहे. आता आम्ही जाणार आहोत दर्शनासाठी. हे बघा दर्शनाच्या लाईन मध्ये आहोत आता आम्ही. काय हे बघा आमचा अंशू चमचा घेऊनच निघालेला आहे. चला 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 समोर.
मोबाईल बंद आहे, मोबाईल बंद आहे.
हा चला ना, हा सात नंबर. पण मित्रांनो बॅड लक अशी आहे बरं का, मध्ये काय मोबाईल घेऊन जायला एंट्री नाहीये, त्यामुळे आता आम्हाला मोबाईल इथंच लॉकर मध्ये ठेवून जावं लागतंय.
बाहेर म्हणजे याच्या पुढचा व्हिडिओ आतमध्ये घेता येणार नाही.
मध्ये काय व्हिडिओ घेता येणार नाहीये, फक्त जे आहे ते डोळ्याने आम्ही पाहून येणार आहे. हे बघा इथं लॉकर आहे, इथं लॉकर मध्ये आता आमच्या सगळ्यांचे मोबाईल ठेवायचे, तर नंतर आम्हाला मध्ये जायचं. चला पुढे चला, ए चला वैशू चला लॉकर मध्ये मोबाईल ठेवून देऊ बाळा. होय. हे अनुष्का, तुम्हाला कसं कळत नाही रे एखाद्या थांबायचं?
एक तर आम्ही थांबलो ते एका जागेवर, तुम्ही तिथं थांबतो म्हणला तर निसटून गेला तर तुम्ही.
मी तुम्हाला काय म्हणलं, गेट नंबर तीन वर थांब म्हणलं, कम थांबले नाही तुम्ही? किती वेळा तुम्हाला बघतोय मी मोगापासून.
तुमची चूक होती, आमची चूक नव्हती. तुम्ही आम्ही इकडे येऊस तर तुम्ही निसटून गेले.
आपण थांबायचं वैशू, तुम्हाला तुला तरी काय पाहिजे ना रे?
एक तर स्वतः निसटून जायचं आणि दुसऱ्यावर दोष घालायचा.
काय यार तुम्हाला पटायला पाहिजे यार, तुम्हाला पण एखादा थांब म्हणलं तिथं थांबणं होत नाही.
ती गेले निसटून, पुन्हा आपल्या नाव गेले ते. एक तर मोबाईल मोबाईल माझा
कुठे बाकीचे कुठे तर? अरे मोबाईल लॉकर मध्ये ठेवले होते अनुष्का मी,
बरं जाऊ द्या आता, जाऊ द्या, झालं गेलं ते सोडून आता चला. आता एक तर बेजार झालो तर आम्ही ते जाते तिकून हे येते तिकून शिवणा पाणीच चालू नुसती मागा धरणं झालं.
पण तुम्हाला कळायला पाहिजे ना एखादा थांबावं का नाही थांबावं म्हणून.
बरं जाऊ द्या, चला. ते लेकर ते तिथं आतमध्ये पर्स घ्यायला लागले.
चल ते कुठे गेले तर कुठे आहेत ते? चल
मी म्हणलं चला आता आम्ही इकडे बघून येतो म्हणलं तुम्हाला. मोबाईल नाही एक तर.
मी मित्रांनो ह्यांना जवळपास एक तास जरा सापडतो बघा. ह्यांना मी गेट नंबर तीन वर थांबायला लावले आणि एक गेट नंबर सात वर येऊन बसलेत.
चला ना तिथं बसलेले.
पण सांगितले थांबायचं असतं रे अनुष्का, जायचं नाही कुठं पण. अरे
चाललंय जाते.
कुठे ते बाकीचे कुठे?
तुला कशाला
मावशी ते कुठे आहेत सगळेजण? चला तिकडे मग चला. मंदिरातून बाहेर निघलं की मित्रांनो हे बघा यांची खरेदी चालू झाली. इकडं दर्शन वगैरे घेतलं आणि हे बघा एका दुकानामध्ये घुसलेले बघा. आता काय खरेदी करणार आहेत अनुष्का, तुम्हाला नेमकं काय खरेदी करायचं बरं? होय इकडं इकडं काय खरेदी करायचं तुम्हाला?
हा बघायला लागलो तो घ्यायला लागलो.
हा काय घ्यायचं तुला? हा बरं घे, काय घ्यायचं घे, ये घेऊन पुढं. हा हट जा हट जा तू हट जा. काय करतो? हा ए पिल्लू दीदे चल इकडे चल.
सत्तर मध्ये
काय गेले अनु?
मी बी कमी नाही सांगितलं.
हा
हम्म मी बी कमी नाही सांगितलं.
काय झालं?
एवढ्याशा पोरीच्या गहण्याचं परवडत नाही तेवढं.
हाय
इकडे
त्यांची पर्स घेतल्याशिवाय आपण
मामाला इकडे या म्हणा.
काय घ्यायचं?
पर्स घ्यायची मला
हिला तलवाडीच्या जत्रामध्ये मित्रांनो पर्स घेऊन दिली नव्हती, त्यामुळे बघा आता इथं पर्सचा नाद लावला हिनं. कोणती घ्यायची आता? हा
गेले ना चेक मला बघू तर द्या ना आधी कशात हे अशामधून हे अशामधून
तशी घेऊ नको. हा अशी सिम्पल मध्ये चांगली वाटते. हा ना अशा मधून घे ना, अशामधूनच चांगली वाटते.
मग अशीच घेणार आहे.
मस्त आहे.
हे बशी
ह्यात कलर
ती सांगायला आणि तू ऐकायला
तुझ्याच कलर कोणता आहे
आम्हाला सेमच आवडतो.
भैया, याच्यात कलर
सेमच आवडत.
हा
कोणते
हा
ते गाडी सब तो एकच कलर राहील लावायची.
जाऊ दे, घेऊन दे तिला जसला कलर घ्यायचा तसला. हे बी चांगला आहे ना अनु? नाही ते बी चांगलं आहे.
चांगलं आहे. तुम्हीच म्हणले दुसरी बघ
बरं हा घे बाबा, जाऊ दे, मस्त कलर आहे. काही असले घेती त्या मोठ्याल्या लय भारी वाटते त्या गळ्यात लटकवायच्या.
घेते घेते, चालतंय चालतंय चालतंय.
हो म्हणत
बंद किती
बन बी लांब त्याचा.
वाढवता येते. हा वाढवता येते.
ही बघा इकडं ही बॅग दिसते मित्रांनो, ही ही असून पण अजून एक घ्यायची तिला. आता कसं करायचं सांगा?
मी तरी पाटली तरी घेऊन
कुठं फाटली ती? चांगलीच आहे तरी पण घ्यायच चाललंय तुझं.
फिर दुसरी देखो काय.
हम्म
दोनच
घ्या घ्या, काय अडचण नाही, घे. ए काय झालं? कमराडाला देऊ गेले पापा बाहेर घेऊन. चल तुला काय नाही घ्यायचं का? बघ ना मग, चल ना. सगळं शो काय म्हणली? ब्लॅक बी चांगली आहे ना ती, दोन्ही पैकी कोणतीही घे.
आणि थांब ना, मी
वैशू गेली तिला एक.
ठीक आहे, पण ब्लॅक नको घेऊ तू, हीच व्यवस्थित वाटेल.
नको मला हीच व्यवस्थित वाटत ती गोरी ना.
हा <laughs>
म्हणजे का ड्रेस नाही ते गोरी.
तरी पण शोभाला शोभलं पाहिजे.
चला पटापट आवरा, लय उशीर झालाय आपल्याला, लय लांब जायचं अजून रे. दहा वाजता आपल्या घरी झालं, दहा अकरा.
ह्यात आहे वाटतं.
मोठी ना ग ती साईज जरा.
चला पटापट अनु. हे बघा मित्रांनो, किती पण यांना लवकर चला म्हणलं तरी काय लवकर चालायच्या मार्गावर काय दिसेनात मला. यांची चालू इकडे खरेदी, अजून काय भरपूर जागेवर जायचा विचार दिसायला यांचा. मित्रांनो प्रॉब्लेम असा झाला माहिती आहे का, ज्यावेळेस आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघलो का, त्यांना म्हणलं तुम्ही गेट नंबर तीन वर थांबा, मी गाडीवाल्याला घेऊन येतो. त्यासाठी मी गाडी घेण्यासाठी तिकडे गेलो होतो आणि हे सगळेजण आहेत का, हे सगळेजण हे गेले खरेदीसाठी. त्यांना बघू बघू मी एवढा परेशान झालो मित्रांनो, एवढा परेशान झालो, खूप म्हणजे खूप परेशान झालो. एका जागेवर थांबायला सांगितलं माणसाने, तिथे थांबायचं असतं. मला जवळपास एक ते दीड तास मी यांना सापडत बसलो तरी मला हे सापडले नाही.
कोण फिरलं जास्त रीना मावशी, आपण फिरलो का नाही यांच्यामुळं?
पण थांबायचं, मी तुम्हाला थांबा म्हणलं होतं, एका तिथं थांबायचं ना. हे गेले सगळे, सगळेजण खरेदीला गेले बघा. हे बघा, हे सगळेजण खरेदी करून घेऊन आले. काही ना काही, हे काय एक जण बॅग आणले, त्यानं काहीतरी आणलंय, हिनं काहीतरी आणलंय, सगळेजण खरेदी करत बसले आणि मी ह्यांना बघू बघू परेशान मित्रांनो. तू तर काय तुझं हे चल, तुझं पाणी आणलंस का? थोडी हुकाचूक झाल्यामुळे मित्रांनो खूप धावपळ झाली बघा आमची, खूप म्हणजे खूप धावपळ झाली. हे बघा काय काय अजून काय काय घेतला राजा घरी बघू, राजा राजा. एवढा उशीर झाला मित्रांनो, खूप म्हणजे खूप उशीर झाला बघा. आता आता चाललंय आमच्या घरी निघायची तयारी. ए पिल्लू
बस बस का बसायचं होतं का?
हळू का हळू, एवढं काय गडबड आहे? कुठं जायचंय का तुला? गरम आहे का?
पाणी
काय झालं?
पाणी ना
पिऊ दे. हे बघा इकडं आण अंशू, इकडे बघ. ए अंशू.
येले.